तांडव मी म्हटलं होतं ना, जटा गली गलत चवे प्रभाव पावे तस्करे गले वलंबे लंबे तंबुजंग शैनवान. हे ता रावणाने स्तुती भगवान महादेवांची केली. इतकी ताकदवान होता रावण. पण सहा महिने सीता मैयाला तिथं वरीस दमले. हे रामायणाचा भाग फार दूर आहे, पण थोडक्यात तुम्हाला सांगते. सावली सुद्धा सीता मैयाच्या अंगावर रावणाने पडू दिली नाही. ही ताकद कोणाची होती? सीताची होती. का? सीतेने रावणाला डोळे भरून कधी पाहिलं नाही, कधीच पाहिलं नाही. त्या देशात आम्ही नारे आहोत. आम्ही कोणत्या देशातले आहोत? तो देश आहे जहां राम और कृष्ण का जन्म हुआ है, वही भूमि पर हम लोग हैं. जिथे विठ्ठलाचं स्वरूप आहे. लोक म्हणतात देव आहे तरी कुठे? तुम्ही बघायचं आहे का? दोन मिनिटात देव दाखवते. दोन मिनिटं पण नाही लागू देणार. हा तीस सेकंद आहे फक्त. पण मी ज्या परिस्थितीमध्ये देव दाखवेल त्याच परिस्थितीमध्ये तुम्हाला बघावं लागेल. देव नाहीये मग ही पृथ्वी कोण चालवतं? हे पृथ्वीवरती आम्ही येतोय, जातोय, राहतोय, खातोय, पेतोय, उठतोय, बसतोय, हे कोण चालवतोय? रचा है जिस सृष्टी को प्रभु ने वही ये सृष्टी चला रहा है. सगळी शक्ती माझ्या देवाजवळ आहे, तरी आम्ही म्हणतो कारण आम्हाला तो दिसत नाही. कसं काय दिसेल? देव दिसण्याचे विषयच नाही. देव बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. बोलावा. काय करायचंय पहिले? बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. बोलायचं पण काय? विठ्ठल. पाहायचं पण. मग नंतर विषय सांगतात, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल. बोलायचं पण विठ्ठलाला आणि करायचं पण विठ्ठलालाच आहे. पण कसा जीव जीव देवाला जीव लावणं शिका. काय हा हा सगळा जीव लावून बघितला तुम्ही, एकदा त्याला जीव लावून बघा. मुलाला जीव लावला, पतीला जीव लावला, पहिले मायला जीव लाव, बापला जीव लाव, भाऊला जीव लाव, बहिणींना जीव लाव, लग्न झालं नवऱ्याला जीव लाव, भावाला जीव लाव, मुलाला जीव लाव, सगळ्यांना जीव लावून बघितला असेल. आता फक्त त्याला एकदा जीव लावून बघा, फक्त एकदा, मग त्याचंही प्रेम बघा. देवाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, फक्त प्रेमाची अपेक्षा आहे. थोडा प्रेमाचा डुप्लिकेट प्रेम नको. प्रेमाच्या बी दुनियेत तुम्ही चालले गेले असेल, तिथून बी धोका मिळाला असेल, एकदा एक बार उसे अपना बना के देखो, बस एक बार, ज्यादा नहीं. लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा
लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा,
जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, अपना बना बैठे। किसे लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा. जे होईल ते झाली ग बाई मी वेडी, दरबार गुरुचा. पण देवाकडे शाने चालतात, अतिशाने. एक बार लगन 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 लग गई रे, कथा बी बोंबलत नका जाऊ जात रे, इति लगन ऐसी लागी लगन. हा, तुम्हाला फक्त पिक्चरचेच गाणे आठवतात. मीरा हो गई मगन, असं मगन होऊन जावं लागतं त्याच्यामध्ये. जो होगा देखा जाएगा. ज्यादा से ज्यादा दुनिया क्या करेगी? मीराबाई का क्या कर लिया दुनिया ने? वीस एकर प्यारा राणा जी ने भेजा पीवत मीरा हाशी रे. क्या कर लेगी? ज्यादा से ज्यादा बदनाम करेगी. जाऊ दे राधा ताई काय चांगली, यानं पुढे काय करली तिने? हा, काय करली तिने ना पुढे? येडी म्हणतील, नालायक म्हणतील, काही बी म्हणतील. म्हणणार असले म्हणू द्या. धोबी कपडा धुत नाही इथला एकलो की आपला कपडा धुतस. हम्म एकदम आनंदी राहायचं. कोणी काय बी म्हणे, कोणी काय बी म्हणा ना, मले भक्ती करू द्या. कोणी काय बी म्हणू, तिने स्पष्ट सांगून दिलं, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा. काही असू दे, संत मीराबाईंनी तेच केलं, गोपिकांनी पण तेच केलं. हा, प्रेम है, प्रेम जिस प्रभु से करेंगे वही प्रभु आपका ख्याल रखेगा, क्योंकि प्रेम में बहुत ताकत होती है. किती ताकद है? एक डोर खींचे दुजा दौड़ा चलाए. आमचे गुरु आहेत, गुरुबंधू आहेत मोठे, मला वाटतं सत्याऐंशी वर्ष त्यांचं वय आता चालू आहे. त्यांच्याकडे हा विषय मांडला होता. एक चित्रपटातलं गीत आहे, पण मला ते आवडलं, मी त्यांना पाठवलं. म्हटलं बाबा काय माहिती हे गीत ऊन ऊन माझ्या तोंडामध्ये येतं, काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काहीच नाही, चांगलं आहे. म्हटलं पिक्चरचे गाणे मग असू दे ना. एक दोर खींचे दुजा दौड़ा चलाए, कच्चे धागे बंधा चलाए, ऐसे जैसे कोई हो, ऐसे जैसे कोई दीवाना, तुम्हें नहीं जाना, मैंने नहीं जाना. आश्चर्य वाटत असेल, बापरे हा अभंगच ऐकत होता जण आजपर्यंत. तुमने दोन तास समाधी नाही दिली पिक्चरना गाणं असं, तुम्ही बी पक्का गुरु शिष्यच नाही. असा अर्धवट भाजन मडका नाही आम्ही. असा पक्का ओरिजिनल कुंभारने असा गडीसन फेकेलेत ना, असा कच्चा असं टन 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 करत करत असा उडी मारीन आजाद पंची की तर आम नाचते.
काय अर्थ आहे त्याचा? असं कुठे असतं का एकाने पुढे चाललं लगेच दुसरा मागे चालेल? त्याचा अर्थ आहे एक डोर खिचे तुझा आ, हम. आ, असं नाही येते. मला माहिती नाही अडी साधक आहेत का नाही, पण त्याचा अर्थ सांगते तुला. अहम प्रबोधाची क्रिया आहे असे सांगणे नाही पडत तिले, पण फार विषय. तुम्ही रविवार धरतस का? एक अर्धा तरी होई गावमा रविवार धरणारा, पण जो दूर तुम्ही रविवार धर सोडतच नाही तो दूर तुम्ही सोमवार लागू पडत. तो भाग आहे. अहम वागा पण अहम वागा सोहम वागा प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी. हा अर्थ आहे त्याचा. अहमला सोडायचं आणि मग सोमला धरायचं. शब्द केली जाडा जोडी विठ्ठल पायी, एक डोरे खिचे तुझा. तुम्ही पहिला श्वास उचलला की दुसरा ऑटोमॅटिक त्याच्या पुढे येतो. जुने गीतकार हुशार होते, फार सुंदर वर्णन लिहायचे. त्या का आत्याला माहीत होतात का? आता नदी थडे मा बैले कधी जातच नाही चराले, नद्या तिथल्या भरतीत नाही. आणि ती झुमकावाली नेमकी नदीवर जासोय का? आणि त्यांना बैले नेमका तटेच मरतच होय का? आणि त्याला गाड्या खरंच चालवता येस होय का? ते गाड्या कथा जाहिरानं ती कधी जाहिरानी. हा गाणं काढणार ना काही अक्कल बिक्कल पाहिजे की नको एवढी तेवढी चालवते. आई झुमकावाली पोर कधी आणि नदी तडील काय करायला जाईल ती दगड उचलाली. पहिल्या पोरी तरी गौऱ्या बिवऱ्या याच्याला जायत, आधी या गौरा आत तिथंच नाही. या गौरा फक्त एकच काम करतेस, सरक सर सरक सर, फक्त व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम, बाकी नाही या गौराशी काही माहिती नाही. मग हे जाता कुठे? सावन महिना मा काय पडत पाणी. त्या ठिकाणी लग्न लागतात का? लग्न लावायचे महिने जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे. आणि यात कोणता दिन मा? जे लग्न उन्हाळ्यामध्ये लागतायत त्याचे गीत पावसाळ्यामध्ये मग उन्हाळ्यात एंट्री करतायत. आणि म्हणून देवाने काय केलं आता प्युअर जडी मे माजरास, एक तर एप्रिल नाही तर मे, तीन तीन दिवस पाऊस पडतो. का बरं? आमची संस्कृती चुकते, आम्ही जागेवर नाहीत. देव आहे नाही अशातला विषय नाही. विठू माझा लेकुरवाडा, सगळे लेकरं तिथे जमा केली, सगळे अख्खी पंढरपूर नगरी वसवली. पुंडलिक नावाचा एक भक्त होता, निजधामाला जात होते कृष्ण परमात्मा. पुंडलिकाला भेटण्यासाठी देव तिथे आले. देव येताना बघितलं तर पुंडलिक काय करत होता तुम्हाला सगळ्या मायबापांना माहिती आहे. काय करत होता?
कोणाची म्हणजे नाही, त्यांना मायबापच नाही का तिना मायबापच नाही? कोणा मायबापच नाही? तुम्ही कोणा मायबाप चांगला वागतीस त्यांना का तुमना? ते नंतर देखले जा, तुम्ही आत्मपरीक्षण करत जा बरं का. आरसामा देखतीस ना रोज, अशा मस्त उभ्या राहत जा, सांगत जा देवा हा दिसते मजला सुख चित्र नवे मी संसार रे किते. पहले खुद को देखो, बाद में दूसरों को देखो. खुद से प्यार करना सीखो, बाद में दूसरे का नंबर. बिडाला त्याच्या आई वडिलांची सेवा पुंडलिक करत होते, तिथे भगवंत आले. भगवंताला सांगितलं, देवा आई पण झोपली, वडील पण झोपले, थोडा वेट करा. जवळच वीट होती, विटेवरती पांडुरंग परमात्मा उभे राहिले, आजही उभे आहेत. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशले शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा. पुंडलिकाच्या भेटीला कोण आलं? परब्रह्म आले गा. चरणी वाहे भीमा उधरे जगा. जगाचा उद्धार करण्यासाठी तिथे भीमा पण आहे. आणि म्हणून काही लोक भक्तिगीतामध्ये म्हणतात, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. त्या भगवंताची आजची वारी आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गोज पांडुरंगा. त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी तुकोबाराय जातात. तसं पांडुरंगाला कंटिन्यू तुकोबाराय भेटतात. भेटल्यानंतर पांडुरंग तुकोबारायांना विचारतात, तुकया भरपूर कर्ज झालं रे बाबा. कशाचा? व्याजाचा दिले होते का? दोन ना टक्का, तीन ना टक्का, चार ना टक्का ना भावना, असं काही होतं का? तुकारामा सगळंच केलं बा, थोडस माझं ओझं कमी कर ना. सगळ्या वारकरींच्या समोर भगवंत ताट उभे राहायचे, तुकोबाराय आले की नजर खाली पडायची. तुकोबाराने विचारलं, विठ्ठला माय बाबा पांडुरंगा, काही चुकलं का माझं? नाही. मग माझ्याशी असं का वागायचं? काही चुकत असेल का? नाही नाही, काही नाही. मग माझ्यापासून नजरे का लपवतात? तुला सांगू, मला माहिती तू नाही येणार, पण सांगतो तुला, तुझ्या भक्तीचं ओझं झालंय रे माझ्या डोक्यावर. काय झालंय? भक्तीचं ओझं झालंय, थोडं कमी कर ना. बघ, तू जे मागशील ते तुला देऊ. हो का? हो. वैकुंठ ते तर म्हणलं आमचंच आहे, काय देशील तुम्हाला? मुक्ती. मोक्ष आम्हा घरी कामा रीते दाशी, होय सांगो तैसी तुका म्हणे, अजिबात लागणार नाही. मुक्ती आणि मोक्षाच्या पाठीमागे चालणारा समाज तुकोबारांनी असं फुली मारून दिली, आम्हाला त्याची गरज बिलकुल नाही. घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा, तुझी चरणांची सेवा मला जन्मोजन्मीपर्यंत मिळवावी यासाठी. अरे म्हणले ऐक ना, नऊ महिने नऊ दिवस फार वेगळे बरं.
हुंदके जसे ठेवतात ना तसे माणूस शिजतो त्याच्या आईच्या गर्भाशयामध्ये आणि तो परत परत म्हणे हो मला आवडतं. तुका म्हणे गर्भवाशी सुखे घालावे आम्हासी, मला मोक्ष अजिबात नको. मग काही ओझं कमी कर ना देवा, तू सगळं दिलंय रे, कशाचीच कमी नाही. एक उपकार कर, तुझं चिंतन माझ्या मुखामध्ये सदैव नित्य नियमाने राहावं, एवढाच आशीर्वाद मला दे, बाकीचं मला काही देऊ नको. अभंगाच्या पहिल्या चरणात.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, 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 मागणे तुझ प्रती आहे, मागणे ते तुझ प्रती आहे, मागणे एक तुझ प्रती आहे, मागणे एक तुझ प्रती आहे, तुझ प्रती आहे, तुझ प्रती आहे, मागणे एक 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 तुझ प्रती आहे.